Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्ट्रीट स्टाईल अंडा ब्रेड सँडविच. तर चला बघूया. एका बाउलमध्ये आपल्याला बारीक कापलेला कांदा, कोथिंबीर आणि मिरची टाकायची आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला दोन अंडी फोडून टाकायची आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकून छान आपल्याला मिक्स मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला तवा गरम करायचा आहे. तवा छान गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर तेल टाकायचं आहे. तयार केलेला अंड्याचा बॅटर टाकायचा आहे. मग त्याच्यावर आपल्याला थोडासा गरम मसाला टाकायचा आहे. आता आपल्याला दोन ब्रेडचे स्लाइस टाकायचे आहेत. आता आपण त्याच्यावर थोडासा ऑरेगॅनो टाकणार आहोत. आणि चिली फ्लेक्स टाकणार आहोत. आता आपल्याला ते फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी कशाप्रमाणे फोल्ड करते आहे. मस्त फोल्ड झालेला आहे. आता आपल्याला ते मधून कापायचं आहे. असे आपल्याला चार भाग करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसते आहे. गरमागरम अंडा ब्रेड सँडविच खाण्यासाठी तयार आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.